जेव्हा पूर आला तेव्हा अचानक अ, पाणी आलं, पाऊस जास्त झाल्यामुळे आणि पूर्ण शेतामध्ये पाणी फिरलं गेलं. तर पूर्ण नदीनं प- पात्र सोडल्यामुळे पुराठा ते सगळं येऊन शेती ख- खराब होऊन गेली पूर्ण.
शेती पाणी सोडून पूर्ण चौकून सारा पुराठा वाहून आला. घरात पाणी शिरलं, काही पाच तिकडे दहा दहा वीस वीस कपाशी गेली, काहीचे कांदे गेले.
काय काय नुकसान झालं?
हो, हे असे पुराठे तर खूपच बसलेले. आणि तुम्ही सांगा मग ते कसे व्हायचे तयार? आमचं तुम्ही देवराज सहा का आठ हजार, याला खर्च किती येईल? काही दोन तारलं सुद्धा काही येणार नाही त्याच्यात.
अं, त्या तेव्हा कोणी येत नाही आणि आता एवढा पूर परिस्थिती झाली. उद्घाटनाला मात्र या ठिकाणी तिथे टक्केवाऱ्या भेटणार होत्या रस्त्याच्या, त्या ठिकाणी सगळे मंत्रीसह आले. बघा, एक ट्रॅक्टरवरती मी या या मा हे मी या महाराष्ट्रामध्ये दोन तीन आमदारांचे रील बघितल्या. ट्रॅक्टरात पाणी घोट्या इतकं आणि त्याच्यावर ट्रॅक्टर आणि त्याच्यावर आमदार चालू लागले. म्हणजे तुम्ही पाणी तिथून पायी बी चालू शकते ना. तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे रील कुठं त्यांच्या इतकाला पाणी इतक्या. अरे म्हणजे काय तुम्ही लक्षात फक्त स्टंटबाज्या करू नका.
आपण vaijapur तालुक्यातील टुनकी शिवारात आलेलो आहे. या ठिकाणी ढेकू नदीला पूर आल्यामुळे अनेक शेतांमध्ये पुराचे पाणी घुसले आणि यामुळे शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या ठिकाणी हे जे सर्व कपाशीचं पीक आहे हे संपूर्णतः झोपलेलं आहे आणि या पुरामध्ये या ठिकाणी पुराठा हा जो वाहून आलेला आहे यामुळे या शे- ही जी शेती आहे ही संपूर्ण नापीक झालेली आहे. या शेताचे जे मालक आहेत शेतकरी, आपण त्यांना विचारूयात काय नेमका प्रसंग घडला जेव्हा पूर आला.
जेव्हा पूर आला तेव्हा अचानक अ, पाणी आलं, पाऊस जास्त झाल्यामुळे आणि पूर्ण शेतामध्ये पाणी फिरलं गेलं.
हम्म.
तर पूर्ण नदीनं प- पात्र सोडल्यामुळे पुराठा ते सगळं येऊन शेती ख- खराब होऊन गेली पूर्ण
शेती काही
हम्म.
आणि पूर्ण कपाशी आडवी झाली व इतर भरपूर नुकसान झालं पूर्ण.
हम्म. किती एकर शेती तुम्हाला?
अं, पूर्ण शेती वीस एकर आहे, पण माझी दहा एकर कपाशी गेली आणि दोन एकर मका गेली खाली.
किती पैसे लागले तुम्हाला एकरी याला?
एकरी आम्हाला लागले जवळपास चाळीस हजार रुपये खर्च आला पूर्ण, आणि आता ते पण होऊन गेला.
हम्म. ते होऊन गेलं, आता हे पुरवठा आलेला आहे, याच्यात पिकवता येईल का परत आता?
हम्म. हे पुरा आता याच्यात पीक येण- येणार नाही आता, हा पुराठा काढल्याशिवाय. पुराठा काढल्याच्या नंतरच अं, ते व्यवस्थित होईल.
शासनाकडून जी मदत भेटते भेटते तिनं हा पुरवठा निघेल का?
शासन मदत देतच नाही ना काही, देतं काय तर चार ना पाच हजार, आणि त्याच्यामध्ये काहीच होत नाही शेतीचं. हं, याला लागतील कमीत कमी स- ऐंशी हजार ते एक लाख रुपये पूर्ण क्लिअर करायला एक एकरी. आणि त्याच्यामुळे शेत शेतक याचे शासनाचे पाच आणि आठ हजार भेटून काही फायदा नाही आहे.
प्रशासनाकडे काय मागणी आहे?
प्रशासनाकडे एवढीच मागणी की आम्हाला शेतीचं जेवढं नुकसान झालेलं आहे आमचं शेती भरपाई आणि पीक भरपाई द्या ना तेव्हा.
काय सांगाल बाबा, जेव्हा पूर परिस्थिती आली तेव्हा काय घडलं नेमकं इकडे?
अचानक पाणी शिरलं, पाणी शिरून कुदलं चौकून सारा पुराठा वाहून आला. घरात पाणी शिरले, काही पार तिकडे दहा दहा वीस वीस कपाशी गेली, काहीचे कांदे गेले.
काय काय नुकसान झालं तुमचं?
हो, हे असे पुराठे तर खूपच बसलेले. आणि तुम्ही सांगा मग ते कसे व्हायचे तयार? आमचं तर तुम्ही देवराज सहा का आठ हजार, याला खर्च किती येईल? काही दोन टारलं सुद्धा काही येणार नाही त्याच्यात.
प्रशासनाचं कोण आलं होतं तुमच्याकडे पूर आल्यावर?
आमच्याकडे अजून कोणी नाही आलं.
पूर परिस्थिती जेव्हा झाली तेव्हा आलं होतं कोणी तलाठी, मंडळ अधिकारी?
नाही नाही कोण नाही आलं अजून. अजून कोणीच आलं नाही. आम्ही रोज बोलवतो ते म्हणते आज येतो उद्या येतो, असेच करू राहिले उडाउडी, काही कोणी आलं.
कसं नेहमी शेतकऱ्याच्याच मागे संकट आहे कसं?
संकट कायम संकटच आहे ना. हा, ते असे संकट यायला सरकारनं काहीतरी मदत वाढवू द्यायला पाहिजे ना अशा लोकांना, असं असं आमचं म्हणणं आहे सरकारला. हो, मग अजून काय सांगणार आहे? बरोबर आहे नाही? सर नाही सर्व म्हणतात.
काय काय मागणी आहे तुमची प्रशासनाकडे?
मागणी एकच आहे, कारण आता जे सरकार मदत देत आहे ते एकरी आठ हजार रुपये देत आहे. आठ हजार म्हणजे एकरी कमीत कमी दहा हजार रुपये एकरी मदत भेटायला पाहिजे शेतकऱ्याला, आणि ते एकरी देत आहे साडेआठ हजार. त्याच्यात काही खर्च म्हणजे हे होत नाही ना शेतकऱ्याचा.
पाटील काय सांगाल, मोठ्या प्रमाणात तुमच्या भागात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे.
म्हणजे हे नुकसान भूतो ना भविष्यात आहे असं नुकसान आहे आणि त्यामुळे शेतकरी या ठिकाणी पूर्ण हवालदिल झालेला आहे.
हम्म.
शेतकऱ्याला अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्याच्या उंबरठ्यावर या ठिकाणी शेतकरी आज आपण बघत गेलो. ह्या शेतकऱ्याला मी परवाच्या दिवशी आलो, केडी पाटील निकम असतील आम्ही सर्व, हे शेतकरी एकदम हातबल झालेले होते, म्हणजे आत्महत्याच्या उंबरठ्यावर होते. अशी जरी परिस्थिती म्हटलं तर वावगं ठरणार. मग त्यानंतर त्यांच्या शेतात आम्ही ज्यावेळेस त्यावेळेस आलो त्यावेळेस खूप पूर होता. आता हा जो पुरवठा होऊन आलेला आहे याच्यामध्ये ना शेती पिकणार आहे हे काढल्याशिवाय पर्याय नाही. तसेच या ठिकाणी पुरवठा होऊन आला आणि काही ठिकाणी वाहून गेला, म्हणजे शेताची जी चांगली माती होती ती वाहून गेली. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना करायचं काय? एकतर आतापर्यंत कधी आम्हाला या ठिकाणी पाहिजे योग्य हमी भाव दिला नाही आणि शेतीला ज्यावेळेस पाण्याची गरज आहे त्यावेळेस पाणी नाही. आज या एवढा पाणी या डोंगरथडी भागामध्ये झालं, परंतु हे पाणी या ठिकाणी आता तुम्ही जर मार्च एप्रिलमध्ये जर आले तर तुम्हाला प्यायला पाणी मिळणार नाही. म्हणजे परिस्थिती की काय अतिवृष्टी होऊन देखील शेतकऱ्याचा उपयोग नाही आणि कोरडा राहून सुद्धा उपयोग नाही अशी परिस्थिती. म्हणून या परिस्थितीला तोंड देऊन या ठिकाणी शेतकरी आता आत्महत्येच्या उंबरठ्यावर आलेला आहे. परंतु शेतकऱ्याला माझं या ठिकाणी आव्हान आहे की आपण आता आत्महत्या केल्यापेक्षा ज्यांनी आपलं लुटवलं, जे आमदार खासदार मंत्री जे असतील, की जे शेतकऱ्याच्या ठिकाणी म्हणजे निसर्ग कोपला आहे हे पण कोपलेले आहे आणि यांना नीट आपण निसर्गाला नीट करू शकत नाही, परंतु ह्या हरामखोरांना आपण नीट करू शकतो. तशी नेपाळमध्ये परिस्थिती झाली, तसे दंडुके घेऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं आता शेतकऱ्यांना उतरायची वेळ आलेली आहे. तुम्ही आठ हजार रुपये मदत देऊ लागले, दहा हजार रुपये मदत देऊ लागले हेक्टरी, आणि ती मदत तुटपुंजी आहे. एक किमान एक लाख रुपये एका एकराला मदत भेटली पाहिजे, तेव्हाच खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचं या ठिकाणी तो जगू शकतो. किमान जगेल इतकी तरी मदत या ठिकाणी हा या शेतकऱ्याचा कणा हा ताट झाला पाहिजे पाठीचा, एवढी तरी मदत या सरकारने या ठिकाणी दिली पाहिजे. एकीकडे जर बघितलं ह्या आमदार खासदारांचे यांचे जर बघितले तर बंगले माणसाच्या वंच म्हणजे इतके झाले या भ्रष्टाचार करून, वरती पाहिलं तर यांचे नजर पुरत नाही आपलीवाली, आणि एकीकडे पाहिलं तर या ठिकाणी शेतकऱ्याला म्हणजे जगाचा पोशिंदा आहे त्याला काहीच नाही, यांचं लुटून या ठिकाणी खाल्लेलं आहे. त्याच्यामुळे यांनी आम्हाला जास्त खोलात न जाऊन देता चळवळीच्या लोकांना शेतकरी संघटित करून आम्ही आक्रमक भूमिका या ठिकाणी घेऊ शकतो. जर यांनी शांततेची भाषा कळत नसेल तर, संविधानाची भाषा यांना कळत नसेल, म्हणून तात्काळ हेक्टरी या ठिकाणी एक लाख रुपयाची मदत या, या ठिकाणी एकरी या ठिकाणी झाली पाहिजे. तसेच ज्यांचं शेत वाहून गेलेलं आहे त्यांना कमीत कमी यांनी सत्तेचाळीस हजार रुपये केंद्राने जाहीर केले म्हणते, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस ती तुटपुंजी मदत आहे, त्यांना राज्य सरकारने सुद्धा त्याच्यात वाटा टाकावा आणि किमान ज्याचं शेत या ठिकाणी असं होऊन गेलेलं आहे प्रत्यक्ष पंचनामे वेगळे झाले पाहिजे. पिकाचा पंचनामा हा सरसकट झाला पाहिजे आणि ज्याची शेती वाहून गेली त्याचा पंचनामा हा वेगळा झाला पाहिजे. आणि त्याचं शेतीचा छप्पन रुपये किलो माती, आपण जर मॉलमध्ये गेलो तर छप्पन घट घट आता नवरात्र नवरात्र उत्सव चालू, हिंदुत्ववादी सरकार आहे, नवरात्र उत्सवाच्या घटाला छप्पन रुपये किलोची माती या ठिकाणी शहरामध्ये मिळते. मग या शेतकऱ्याची किती माती होऊन गेली याची या ठिकाणी त्यांनी तुलना करून त्याप्रमाणे या ठिकाणी यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे.
खरं तर तुम्ही आता बोलले लोकप्रतिनिधींचं, किती लोकप्रतिनिधी तुमच्या भागात पाहणीला आले?
नाही, आमच्या भागात नाही आले. आमचा हा डोंगर पट्टा आहे, ज्यावेळेस टँकर चालू होतो उन्हाळा राहतो तेव्हाही आम्हाला काही टँकर लवकर भेटत नाही, त्या तेव्हा कोणी येत नाही. आणि आता एवढा पूर परिस्थिती झाली, उद्घाटनाला मात्र या ठिकाणी तिथे टक्केवारी भेटणार होत्या रस्त्याच्या, त्या ठिकाणी सगळे मंत्रीसह आले, परंतु ज्या वेळेस खऱ्या अर्थानं ह्या शेतकऱ्याचं या ठिकाणी एवढं मोठं नुकसान झालं, मंत्री महोदय आमच्या भागात आल्याच्या नंतर आमदार आणि मंत्री साहेब, त्यानंतर या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आणि त्याच्यानंतर त्यांनी फिरकून देखील पाहिलं नाही. आणि हे स्टंट त्यांनी म्हणजे स्टंट म्हणा काय म्हणा, म्हणजे लोकांच्या बांधावर जाणं ते करणं, ह्याच्यापेक्षा तुम्ही जास्तीत जास्त मदत द्या. आणि जे शेतकऱ्याला कमीत कमी यांचा एक महत्त्वाचा दोन्ही मुद्दे येते, बांधावर येऊन नुसते फोटो सेशन करून आणि आठ हजार रुपये मदत द्यायची ती चुकीचं आहे. कमीत कमी तुम्ही बांधावर नाही आले, आता ती वेळ निघून गेली, परंतु किमान या ठिकाणी आता हेक्टरी जे नुकसान या ठिकाणी झालेलं आहे एकरी एक लाख रुपये, हेक्टरी किमान हेक्टरी तरी एक लाख रुपये यांनी या ठिकाणी दिले पाहिजे. आणि ह्या हा जो पंच आता शेततळं होऊन गेलं, कोणाची विहीर कोसळली, त्यांना तात्कालिक कोणाच्या घरामध्ये पाणी गेलं, म्हणजे त्या घराचा मुद्दा असा आहे की आता घरामध्ये पाणी गेलं म्हणजे त्याला तुम्ही जे दोन लाख रुपये काही रुपये तुम्ही घरकुलाला देऊ लागले, त्या घरकुलामध्ये त्याचं बेसमेंट खालचं फाउंडेशन सुद्धा होत नाही आणि यांच्या बिल्डिंगच्या नजरी पुराणा म्हणजे ते तुटपुंजी मदत आहे. ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं, जे नदी काठ जे लोक घरामध्ये राहतात यांना कमीत कमी पाच दहा लाख रुपये या ठिकाणी घरकुलाला मदत दिली पाहिजे, म्हणजे घरकुलाचे पैसे दिले पाहिजे, तेव्हाच या ठिकाणी सरकार शेतकरी उभा राहू शकतो. आणि आमदार खासदार कोणी इथं फिरकला नाही, माझे आमदार देखील आले नाही. आताच्या का माझ्या आमदाराची गाडी गेली, ते भरकन निघून गेले आपल्या आम्हाला पाहिल्याच्या नंतर. म्हणजे तुम्ही तुम्हाला पण पगार आहे ना, माझ्या आमदाराने देखील आंदोलन उपोषण केले पाहिजे, ह्या सरकारच्या विरोधामध्ये बंड केला पाहिजे, ते सुद्धा थांबले नाही. शेतकऱ्याच्या असू यांना कळत नाही, फक्त निमा पगार घ्यायचा आणि आपलं कुटुंब आनंदित चालवायचं, अशी माझ्या आमदारांची देखील या ठिकाणी परिस्थिती झाली. म्हणून आजी आणि माझी तेवढ्याच या ठिकाणी हे जबाबदार आहे, कारण माझे आमदार जेव्हा सत्तेत होते तेव्हा या ठिकाणी शेतकऱ्याकडे यांनी पाहिलं नाही आणि आता देखील आंदोलनाच्या माध्यमातून यांनी उतरायला पाहिजे, ते देखील उतरत नाही. आणि सत्ताधारी गाढ झोपलेले, त्यांना काही घेणं देणं नाही, त्यांच्या चार चार ताळाचे बिल्डिंग आहे, त्यांच्या लोक काही पाणी जाणार नाही, म्हणून त्यांना याची तीव्रता नाही.
तुम्ही आता तर म्हटले की तुमच्या भागात आले नाही, पण या लोकप्रतिनिधींच्या रील्स सध्या खूप व्हायरल होत आहे, कसं बघता त्याकडे?
आता बघा, एक ट्रॅक्टरवरती मी या मा मी या महाराष्ट्रामध्ये दोन तीन आमदारांचे रील बघितल्या, ट्रॅक्टरात पाणी घोट्या इतकं आणि त्याच्यावर ट्रॅक्टर आणि त्याच्यावर आमदार चालू लागले. म्हणजे तुम्ही पाणी तिथून पायी बी चालू शकते ना, तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे रील कुठं त्यांच्या इतकाला पाणी इतक्या, अरे म्हणजे काय तुम्ही लक्ष फक्त स्टंटबाज्या करू नका. अरे बाबांनो, जसं या ठिकाणी एक आमदारांनी कोणते ते गायकवाड आमदार आहे, त्यांनी एक प्लॉट विकला पंचवीस लाखाचा, पंचवीस लाखाचा प्लॉट विकून शेतकऱ्याला त्याच्यातून ते वैयक्तिक संपत्तीतून मदत करू लागले. मग यांचं तर अब्जो रुपयाची स्टेट आहे, यांच्या बापदाद्याचं होतं किती आणि यांचं झालं किती, कमी ते तरी नका ऐकू, पण ते जे लुटवलेलं जे घरात पडलेलं आहे, ईडीच्या धा धाड जर पडली ते सगळं जाईल, ते तरी बाहेर काढू या ठिकाणी शेतकऱ्याला वाटावं, अशी माझी या ठिकाणी कळकळीच त्यांना विनंती.
तुमचं म्हणणं आहे का लोकप्रतिनिधी आपल्या तालुक्यातले फक्त रील बनवून स्टँड करताय?
शंभर टक्के हे फक्त रील रील स्टार आणि तुम्ही हा आपण त्यांना त्यांनी जर हेक्टरी जर एक लाख रुपये मदत आणली आणि ज्यांचं शेत वाहिलेलं आहे, ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि ज्यांच्या या ठिकाणी शेततळे होऊन गेलेले आहे, यांना जर त्या तेवढं शेता इतकी जर मदत आणली तर मग निश्चितच म्हणू आपण या ठिकाणी हे नुसते रील स्टार नव्हते, हे रिअल स्टार होते. परंतु जर त्यांनी या ठिकाणी ही मदत फक्त आठ आणि दहा हजार लोक दिली तर मग शंभर टक्के आपण म्हणायचे फक्त रील स्टार होते.
नक्कीच. तर हे होते या भागातले शेतकरी आणि लोकप्रतिनिधी. लोक vaijapur तालुक्यातील लोकप्रतिनिधींना त्यांनी एक सल्ला दिला आहे, रील स्टार नका होऊ तर रिअल स्टार व्हा आणि खरंच शेतकऱ्यांची मदत करा. हेक्टरी एक लाख रुपये तरी अनुदान द्यावं या ठिकाणी अशी मागणी यांच्याकडून करण्यात आली आहे. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, vaijapur.